नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक नगरीच्या आसपास वसलेले सातपूर गाव या परिसरातील शिवम थिएटर या संदर्भात जाणून घेत आहोत. मित्रांनो, हे आहे शिवम थिएटर. सन 1983मध्ये श्री दासरी नारायणराव दिग्दर्शित आज का MLA Ram अवतार या राजेश खन्ना, शबाना आझमी, शत्रुघ्न सिन्हा अभिनीत चित्रपटाने या चित्रपटाने गृहाचे प्रेक्षकांच्या सेवेत पुनरागमन झाले होते. यापूर्वी हे थिएटर सन 1975 पासून प्रेक्षकांच्या सेवेत कायम होते. त्या काळात सेकंड रन चित्रपट आणि रिरन चित्रपट या चित्रपटगृहात दाखवले जायचे. साधारणतः त्या काळात एक टुरिंग टॉकीज या पद्धतीचे स्वरूप होते. तरी देखील प्रेक्षकांची प्रचंड गर्दी या चित्रपटगृहात होत असत. भविष्यातील सुखसुविधा आणि दर्शकांचे मनोरंजन होऊ शकेल या हेतूने चित्रपटाचे व्यवस्थापन श्री रॉय परिवाराने या चित्रपटगृहाचे नूतनीकरण करण्याचे निश्चित केले. त्यानुसार सन 1983मध्ये हे चित्रपटगृह प्रेक्षकांच्या सेवेत पुन्हा रुजू झाले. आज आपण पाहत आहोत या थिएटरची ही दयनीय अवस्था. हे समोर दिसतंय ते प्रोजेक्शन रूम. फिल्म रीलद्वारे चित्रपट पडद्यावर प्रदर्शित केला जात असे. थिएटरची अवस्था अत्यंत बकाल झालेली आहे. भिंतीचे ते दरवाजे देखील तुटून पडलेले आहे. सिलिंगचे छप्पर कधीच कोसळले असून भिंतीवरील इंटेरियरचे काही अवशेष आपल्याला समोर दिसत आहे.
एक काळातील या थिएटरची असलेली सुबत्ता ध्यानात घेता या थिएटरची अशी परिस्थिती का व्हावी याबाबत सर्वसामान्य प्रेक्षकांच्या मनात विचार येतो. महानगर प्रशासनाने या थिएटरपर्यंत जाण्यासाठी महादेववाडी परिसरात 15 मीटरचा रस्ता आपल्या नगरविकास प्लॅनमध्ये मंजूर केलेला होता, परंतु दिवसेंदिवस येथे वाढणारे अतिक्रमण आणि वाढणारी झोपड्यांची संख्या पाहता या थिएटरच्या गेटपर्यंत झोपडपट्ट्यांचे अतिक्रमण झाले. राजनैतिक कारण असू शकते किंवा अन्य कारणाने कोणालाही या रस्त्याचे नियोजन करणे शक्य झाले नाही. आता ह्या बाल्कनीतील भाग आपण पाहत आहोत. सर्वत्र कचरा विखुरलेला असून काही ठिकाणी खेळायचे पत्ते, तुटलेल्या बाटलीच्या काचा आणि ग्लासेस असे इतस्तत विखुरलेले दिसून येत आहे. मित्रांनो, अतिशय दयनीय अवस्था आज या थिएटरची झालेली आहे. अतिक्रमणाचं संकट एक, त्यानंतर 1983 नंतर चित्रपट उद्योगात पसरलेली व्हिडिओ पायरसी, ज्यामुळे दर्शक व्हिडिओ कॅफेमध्ये जाऊन कॉफी पान करत कॉफी पान वा चहा घेत चित्रपटाचा आनंद घेत असत. थोडक्यातली ही करमणूक प्रेक्षकांना चांगलीच भावली. त्यामुळे थिएटरच्या उत्पन्नावर त्याचबरोबर शासनाच्या करमणूक करद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नावरही देखील गंभीर परिणाम झालेत. आपण आज पाहत आहोत ही थिएटरची अवस्था. साधारणतः 800-850 आसन क्षमता असलेले हे थिएटर आज शेवटचे घटका मोजत आहे.
हे दयनीय दृश्य पाहता आपल्या मनात विचार येतो की ही विपन्न अवस्था होण्यासाठी आपणच तर जबाबदार नाहीत ना?